नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी डिझायनर साडी साडीला फॉल कशी लावायची हे दाखवणार आहे. ते पहिल्यांदा बघितलं आपण की थोडासा त्याला कट देखील साडीला आधीपासूनच होता. अशा हल्लीच्या ज्या साड्या आहेत त्याच्या त्याचे धागे निघतात आणि जरी आपण फॉल लावले तरी धागे निघून फॉलही निघून जाते. अशा वेळी थोडीशी कडा आपण दुमडून घ्यायची आणि मग फॉल लावायला सुरुवात करायची. मी फॉल लावताना जो कट होता तिथे तिथपासूनच फॉल लावायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून ते ते जो कट होता तो लपला जावा आणि परत साडी कुठेही फाटू नये. इथे ही वर्कवाली साडी आहे, पूर्ण अगदी त्याला खडे आहेत. अशा वेळी मशीनवर फॉल लावणं शक्यच नसतं, परंतु हा अशा अशा साडींना हातानेच पूर्णपणे फॉल लावावी लागते. इथे मी मशीन मशीनवर साडी पकडलेली आहे आणि हळूहळू त्याला शिलाई देत आहे. अशा साडी पूर्ण सुळसुळीत असल्यामुळे फॉल लावताना खूप वेळा हातातून साडी निसटू शकते आणि जेव्हा वर्कवाली साडी असते तेव्हा दिसायला या साड्या खूप सुंदर असतात, परंतु फॉल लावताना आणि या अशा साड्यांचे ब्लाऊज शिवताना प्रचंड हाल होतात. इथे तिरकस आपल्याला फॉल लाव लावावी लागते, त्या त्याच्यामुळे मी इथे एक छोटीशी चूण घातलेली आहे, प्लेट दिलेली आहे, कारण वर्क जे आहे ते हेवी आहे आणि साडीचं कापड जे आहे ते अगदी पातळ आहे, त्याच्यामुळे वर साडी वर्क जेव्हा संपतं तिथे जराशी फुल फुलणार आहे साडी, किंवा साईडने जे कट्स दिसत आहेत, राऊंड शेप दिसत आहेत, ते तिथे आपल्याला फॉल लावताना जरा वर फॉल लावावी लागते, जेणेकरून कॉर्नरला त्यांच्या फॉल दिसू नये. अशा प्रकारे हळूहळू मी फॉल सुईने लावत आहे. मशीनवर या साड्यांच्या फॉल लावल्या जात नाहीत आणि जे वर्क जेव्हा केलेलं असतं तेव्हा तो जो काय ग्लू वापरतात त्यामुळे काय होतं की सुई आरपार जाताना खूप ताकद लागते. हे मेहनतीचं काम आहे आणि बराच वेळ या साड्यांना फॉल लावण्यात जातो आणि मशीनवर देखील हे काम होत नाही. आणि का कापड या साड्या साड्यांचं हलकं असतं आणि वर्क मात्र एकदम भरगच्च असतं, त्यामुळे या साड्या काही काही वेळा लागलेल्या वगैरे असतात, तेव्हा सांभाळून व्यवस्थित बघूनच या साड्या खरेदी कराव्या लागतात.
इथे मी दुस दुसऱ्या बाजूने शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. सुळसुळीत कापड असल्यामुळे पाटावर देखील, मशीनच्या पाटावर देखील साडी सुळसुळते. आणि इथे पाहू शकता मी मगाशी पुढे एक प्लेट घातली, आता आधी एक प्लेट घालते वरून, जेणेकरून कोणताही फॉलीला फुगा येणार नाही. व्यवस्थित हात फिरवून फॉलीवर आडवा आणि उभा हात फिरवून नंतर फॉल आपल्याला जिथे आवश्यक वाटेल तिथेच चूण घालायची आहे, नाहीतर नंतर साडी प्लेन दिसत नाही. आपण तिरकस लावत जातो लावत जातो फॉल आणि नंतर घडी करताना बघतो तेव्हा असे फुगे आलेले असतात साडीला आणि ते साडी साडीचा शो जातो. तसंच या साडीला मी बघू शकतात की साडी लाईट कलर आहे आणि फॉल जरा मी डार्क कलरची घेतलेली आहे. त्याचं कारण मी सांगते की या साडीवर मॅचिंग असा परकर जो आहे तो सॅटिनचा आहे. ज्या कस्टमरने सा परकर जो घेतलेला आहे हा जरा डार्क कलरचा तिला मिळाला, त्यामुळे परकरला मॅचिंग असे मी इथे फॉल लावलेले आहे. त्यामुळे साडी आणि फॉलमध्ये आपल्याला फरक दिसत आहे. अशा प्रकारे सावकाश अगदी मी फॉल लावून घेतलेली आहे. चार टिपा झाल्यानंतर एक मी नेहमी उलटी टीप घालते, जेणेकरून फॉल निघत नाही. अशा फॅन्सी ज्या साड्या असतात किंवा रेग्युलर म्हणा, चपलात आपल्या एक जरी धागा अडकला तरी पूर्ण फॉल निघ निखळली जाते, धागे तुटतात. त्यामुळे काय होतं, फॉल पूर्ण डायरेक्ट उसवली जाते. पण अशा प्रकारे शिवलेली फॉल कुठेही निघत नाही. आता आपण बघू शकता ही पूर्ण फॉल मी लावलेली आहे. जरा साडी आणि फॉलमध्ये फरक दिसत आहे, पण मी दाखवते. हा ब्लाऊज पीस आहे, पण सेम ह्याच कलरचा तिचा परकर आहे. बघा, परकर आणि फॉल मॅच झाली. हे मी त्याच्यासाठी साडीसाठी फॉल आणलेली, पण इथे फरक दिसतो. परकर परकर फे फेंट कलरचा आणि फॉल डार्क कलरची, तेवढा पॅच तो उठून दिसणार असता फॉलचा. त्यामुळे मी परकरला मॅचिंग अशी फॉल इथे घेतलेली आहे. दुसरं अस्तर एक त्याच त्याच कलरचं आणलेलं आहे. हे बघा, यात पण या कलरमध्ये पण फरक दिसतो. आणि म्हणूनच डिझायनर साडीला, नेटेड साडीला फॉल ला लावताना नेहमी परकरला मॅचिंग फॉल लावायचे असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.